आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील सटाणा मालेगाव रस्त्यालगत असलेल्या नवीन शेमळी शिवारातील युवा शेतकरी विकास अनिल सोनवणे यांच्या विहिरीतून दोन मोटारी तसेच अरुण रामदास सोनवणे यांच्या विहिरीतून एक अशा तीन मोटारी एकाच रात्रीतून चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गाड्या, पैसे, दागिने चोर आपण बघितले असतील, परंतु आता विहिरीतून मोटारी चोरण्याचा प्रकार देखील वर्दळीच्या ठिकाणी घडू लागला आहे. यामुळे शेतकऱ्यांना भीती वाटत आहे. सध्या उन्हाचा वाढलेला तडाखा आणि त्यात चोरट्यांनी शेतकऱ्यांची चक्क विहिरीतून मोटर चोरून नेण्याचा प्रकार, यामुळे कांद्याला पाणी देण्याच्या मोसमात चोरट्यांनी मोटार चोरून नेल्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान बरोबर उभ्या पिकाचे देखील नुकसान होणार आहे. विकास सोनवणे यांनी ऊस लागवड केलेला असून या चोरीमुळे ऊसाला पाणी देण्याचा त्यांचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. विकास सोनवणे यांच्या दोन मोटारी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयांचे आर्थिक नुकसान या चोरीमुळे झाले आहे. तसेच अरुण सोनवणे यांचे पंधरा ते वीस हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. चोरांच्या कुठला चोरांचा कुठल्या गोष्टीवरती डोळा असेल हे सांगता येत नाही. कांद्याला पाणी देण्याच्या मोसमात विहिरीतून तीन मोटारी पाईप कापून चोरून नेल्या. अज्ञात व्यक्तीला कोणी बघितले असल्यास त्वरित सटाणा पोलीस स्टेशन येथे कळवावे असे आवाहन युवा शेतकरी विकास सोनवणे यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.